आज सकाळी उठायला खूप उशीर झाला आणि त्यात रात्री भाजीची तयारी सुद्धा करून ठेवली नव्हती. मग काय, खूप दिवस बटाट्याच्या काचऱ्या बनवलेल्या नव्हत्या, मग बनवल्या झटपट चटपटीत अशा बटाट्याच्या काचऱ्या. बटाट्याच्या काचऱ्या बनवण्याची प्रत्येकीची वेगवेगळी पद्धत आहे, तर आज माझी रेसिपी तुमच्याशी शेअर करते. शक्यतो बटाट्याच्या काचऱ्या बनवताना मी गोल आकारात बटाटे चिरून घेते. बटाट्याच्या काचऱ्या बनवताना नेहमीपेक्षा थोडंसं जास्त तेल घालायचं, म्हणजे या काचऱ्या ज्या आहेत ना त्या खरपूस अशा तयार होतात. सुरुवातीला तेलामध्ये मोहरी, जिरं, बटाट्याचे काप आणि कढीपत्ता घालून थोडा वेळ परतून एक 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद, हिंग, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि एक छोटा चमचा किचन किंग मसाला इकडे मी वापरलेला आहे. थोडा वेळ परतून परत एक 5-7 मिनिटं आपण वाफ काढून घेणार आहोत. वरून मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि खाण्यासाठी तयार आहेत आपल्या चटपटीत बटाट्याच्या काचऱ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Bye bye.